तुम्ही सुद्धा रोज हेच करता का? तर थांबा आणि स्वतःला एक प्रश्न विचारा. तुम्ही धावताय कारण तुम्हाला जिंकायचंय की तुम्ही धावताय कारण तुम्हाला थांबायची भीती वाटते? सकाळी उठायचं, धावायचं, काम करायचं, थकायचं आणि झोपायचं, हेच आयुष्य आहे का? की याच्या पलीकडे काहीतरी सुंदर तुमची वाट बघताय? जपानमध्ये एका छोट्याशा बेटावर लोक शंभर वर्ष जगतात आणि मरेपर्यंत आनंदी राहतात. त्यांचं सिक्रेट Ikigai. आज मी तुम्हाला अशा एका सामान्य मुलाची गोष्ट सांगणार आहे ज्याने हे सिक्रेट जाणलं आणि त्याचं आयुष्य बदललं, आणि त्याची ही गोष्ट तुमचं आयुष्य बदलण्याची ताकद ठेवते. तर हेडफोन लावा, डोळे मिटा आणि अनुभवा स्वतःला शोधण्याचा हा प्रवास. रात्रीचे साडे अकरा वाजले होते. पुण्यातील एका I T पार्कच्या बाहेर नेहमीसारखीच कॅब्सची गर्दी होती, पण आज वातावरण जरा जास्त शांत वाटत होतं. आदित्यने आपल्या बॅगचा पट्टा खांद्यावर नीट केला आणि तो कॅबची वाट पाहत उभा राहिला. त्याच्या चेहऱ्यावर दिवसभराचा थकवा स्पष्ट दिसत होता. थकवा फक्त शरीराचा नव्हता, तर तो डोळ्यातून जाणवणारा एक प्रकारचा मानसिक थकवा होता. गेले सात वर्ष तो याच रुटीनमध्ये अडकला होता. सकाळी उठायचं, धावत पळत ऑफिस गाठायचं, दिवसभर मीटिंग्स आणि कोडिंग्समध्ये डोकं घालायचं आणि रात्री उशिरा घरी जाऊन जेवून झोपायचं. वीकेंडला फक्त झोप आणि थोडंफार फिरणं. पुन्हा सोमवार आणि हे चक्र अविरतपणे पुन्हा सुरू. त्याला आतून सतत काहीतरी खुपत होतं. आज संध्याकाळी त्याच्या मॅनेजरने त्याला विचारलं होतं, आदित्य, तू उत्तम काम करतोस, पण तुझ्यात तो आधीसारखा स्पार्क दिसत नाहीये. नक्की काय झालंय? हाच प्रश्न त्याला तेव्हापासून सतावत होता. तो मनातल्या मनात स्वतःशीच म्हणाला, स्पार्क तो तर कधीचाच विझून गेलाय. हे फक्त एक मशीन चालू आहे. कॅब आली आणि आदित्य मागच्या सीटवर बसला. खिडकीतून बाहेर बघताना त्याला रस्त्यावरची लाईट्स मागे जाताना दिसत होते. त्याला अचानक जाणवलं, हे रस्ते, हे सिग्नल, हे सगळं तेच आहे, फक्त मी बदललोय किंवा कदाचित मी हरलोय. त्याच्या वयाची पस्तीशी उलटून गेली होती. बँक बॅलन्स चांगला होता, ई एम I वेळेवर जात होतं, पण समाधान नावाचा प्रकार खात्यात जमा होत नव्हता. त्याला आठवलं, लहानपणी त्याला चित्र काढायला आणि लोकांना गोष्टी समजावून सांगायला किती आवडायचं. पण आता आता तो फक्त क्लायंटच्या रिक्वायरमेंट समजून घेत होता. दुसऱ्या दिवशी रविवार होता. आदित्य उशिरा उठला. डोक्यात एक जडपणा होता. त्याने बाल्कनीत येऊन चहाचा कप हातात घेतला. समोरच्या बॅगेत एक सत्तर वर्षाचे गृहस्थ जोशी काका अतिशय तन्मयतेने झाडांना पाणी घालत होते.
त्यांच्या चेहऱ्यावर एक विलक्षण शांतता होती. आदित्यने त्यांना कित्येकदा पाहिलं होतं, पण आज त्याला त्यांच्याकडे बघून कुतूहल वाटलं. एवढ्या सकाळी निवृत्त होऊनही त्यांच्याकडे उठण्यासाठी काय मोटिवेशन असेल, त्याला प्रश्न पडला. आदित्य खाली बागेत गेला. जोशी काका एका गुलाबाच्या रोपाची छाटणी करत होते. आदित्यने संकोचत विचारलं, काका, इतक्या सकाळी सकाळी बागेत कंटाळा नाही येत का? जोशी काकांनी मान वर केली आणि हसले. त्यांच्या सुरकुतलेल्या चेहऱ्यावर ते असं खूपच आश्वासक वाटलं. ते म्हणाले, अरे कंटाळा कसला, ही माझी मुलं आहेत. सकाळी उठून जेव्हा मी कळी उमललेली पाहतो ना, तेव्हा मला वाटतं आजचा दिवस सार्थकी लागला. हेच तर मला सकाळी बिछाण्यातून बाहेर पडायला भाग पाडतं. आदित्यला ते उत्तर साधं वाटलं, पण त्यात काहीतरी खोल अर्थ दडलेला होता. तो बाकावर बसला. जोशी काका त्याच्या बाजूला येऊन बसले. त्यांनी आदित्यच्या चेहऱ्यावरची अस्वस्थता ओळखली असावी. ते सहज बोलल्यासारखे म्हणाले, काय रे, हल्ली तू फार तणावात दिसतोस. कामाचा व्याप वाढलाय का? आदित्यने एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाला, व्याप तर आहेच काका, पण त्याही पेक्षा मला कळत नाहीये की मी सगळं का करतोय. पैसे मिळतात पण आनंद मिळत नाही. असं वाटतंय आयुष्य हातातून वळूसारखं निसटतंय आणि मी फक्त बघत उभा आहे. काकांनी त्याच्या खांद्यावर हात ठेवला. हे बघ आदित्य, प्रत्येकाच्या आयुष्यात हा टप्पा येतो. जपानमध्ये याला Ikigai शोधण्याची वेळ म्हणतात. Ikigai म्हणजे काय? आदित्यने भुवया उंचावत विचारलं. काका हसले. अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर सकाळी उठण्याचं कारण. अशी एखादी गोष्ट जी तुला मनापासून आनंद देते, जी करण्यात तू पटाईत आहेस, ज्याची जगाला गरज आहे आणि ज्यातून तुला मोबदलाही मिळू शकतो. या चार गोष्टी जिथे एकत्र येतात तिथे तुझी Ikigai असते. आदित्य गोंधळला. काका, पण मला तर आता हेच आठवत नाहीये की मला नक्की आवडतं काय. काका म्हणाले, ते एका दिवसात सापडत नाही रे. ती काही बाजारात मिळणारी वस्तू नाही. त्याला शोधावं लागतं, स्वतःच्याच आत डोकावून बघावं लागतं. तुला घाई करण्याची गरज नाही. फक्त छोट्या गोष्टींकडे लक्ष द्यायला सुरुवात कर. जिथे तुला मनापासून बरं वाटतं तिथे थोडा वेळ थांब. त्या दिवशी आदित्य घरी परतला, पण Ikigai हा शब्द त्याच्या डोळ्यात घोळत राहिला. त्याने ठरवलं की आता या नैराश्यातून बाहेर पडण्यासाठी काहीतरी करायला हवं. त्याने एक वही घेतली आणि त्यावर चार रकाने आखले. त्याने पहिल्या रकान्यात लिहिलं, मला काय आवडतं, दुसऱ्यात मी कशात चांगला आहे, तिसऱ्यात जगाला कशाची गरज आहे आणि चौथ्यात मला कशातून पैसे मिळू शकतात. पेन हातात घेऊन तो बसला, पण लिहिण्यासाठी शब्द सुचेनात. मला काय आवडतं या प्रश्नाखाली त्याने लिहिलं, झोपणं, नेटफ्लिक्स बघणं. आणि मग तो स्वतःवरच हसला. हे खरंच मला आवडतं की मी फक्त पळवाटा शोधतोय? त्याने स्वतःलाच विचारलं.
त्याला आठवलं की कॉलेजमध्ये असताना त्याला अवघड विषय सोपे करून सांगायला आवडायचं. मित्रांचा तो ग्रुप स्टडीमध्ये नेहमी लीडर असायचा. त्याने खाडखोड केली आणि लिहिलं, शिकवणं, मेंटरिंग करणं आणि लिहिणं. पुढचे काही दिवस आदित्यने स्वतःचं निरीक्षण करायला सुरुवात केली. ऑफिसमध्ये एक दिवस एका ज्युनियरला कोडमधली एरर सापडत नव्हती. तो खूप वैतागला होता. आदित्य त्याच्या डेस्कवर गेला. त्याने शांतपणे त्या ज्युनियरला ती एरर शोधायला मदत केली. फक्त उत्तर सांगितलं नाही, तर ती एरर का आली आणि ती भविष्यात कशी टाळावी हे अतिशय सोप्या भाषेत समजावून सांगितलं. हे करत असताना साधारण अर्धा तास गेला. तेव्हा तो ज्युनियर, "thank you sir, मला हे आता पक्क समजलं," असं म्हणाला. तेव्हा आदित्यला आतून काहीतरी वेगळं जाणवलं. गेले काही महिने जे डोकं जड वाटत होतं ते त्या अर्ध्या तासासाठी एकदम हलकं झालं होतं. त्याला वेळेचं भान राहिलं नव्हतं. तेव्हा त्याला जोशी काकांचे शब्द आठवले. ती गोष्ट जी करताना तुला वेळेचे भान राहत नाही त्याला फ्लो म्हणतात. आदित्य मनात म्हणाला, कदाचित माझं पॅशन कोडिंग करण्यात नाही, तर कोडिंग शिकवण्यात किंवा गायडन्स देण्यात आहे. पण बदल इतका सोपा नसतो. अजूनही ऑफिसचा ताण होताच. एक दिवस तो घरी आला आणि रागाच्या भरात त्याने स्नेहा, त्याच्या मैत्रिणीला फोन केला. स्नेहा, मी जॉब सोडतोय, मला हे जमत नाहीये. स्नेहा शांत होती. ती म्हणाली, आदित्य, शांत हो. Ikigai किंवा पॅशन म्हणजे लगेच सगळं सोडून देऊन संन्यासी होणं नाही. जपानी लोक म्हणतात, बदल हा हळूहळू आणि सातत्यपूर्ण असावा लागतो. केन्झेन म्हणजे सतत केलेली छोटी सुधारणा. तू जॉब सोडण्याआधी जॉबमध्येच तुला आवडणाऱ्या गोष्टी शोधू शकतोस का? आदित्यला तिचा मुद्दा पटला. त्याने एकदम मोठे निर्णय घेण्यापेक्षा आपल्या दिनचर्येत छोटे बदल करायचं ठरवलं. त्याला लक्षात आलं की तो दिवसभर खुर्चीत बसून असतो, त्यामुळे शरीरात आळस भरलाय आणि त्याचा परिणाम मनावर होतोय. जपानी लोक दीर्घायुषी असतात कारण ते सतत हालचाल करतात, एका जागी बसून राहत नाही. दुसऱ्या दिवसापासून आदित्यने एक नियम केला. दर एक तासाने पाच मिनिटं चालायचं. ऑफिसला लिफ्टने जाण्याऐवजी दोन मजले पायऱ्या चढायच्या. सुरुवातीला त्याला धाप लागली, पायात गोळे आले. मनात विचार आला, याने काय होणार आहे? पण त्याने सातत्य सोडले नाही. हळूहळू त्याला जाणवलं की त्याची एनर्जी लेवल वाढते. आदित्यच्या खाण्याच्या सवयीही बिघडल्या होत्या. भुकेपेक्षा जास्त जेवल्यामुळे दुपारी त्याला प्रचंड झोप यायची. त्याने हारा हाचिबू या संकल्पनेबाबत वाचलं होतं, म्हणजे पोट ऐंशी टक्के भरेल इतपतच खाणं. त्याने ते अंमलात आणायचं ठरवलं. सुरुवातीला भूक अपूर्ण राहिल्यासारखी वाटली, पण तीन चार दिवसात त्याला फरक जाणवला. दुपारची सुस्ती गायब झाली होती.
आणि कामात जास्त फोकस लागत होता. आता तो ऑफिसमध्ये वेगळ्या नजरेने बघू लागला होता. त्याने आपल्या टीम लीडरशी बोलून ज्युनियर टीमच्या ट्रेनिंगची जबाबदारी स्वतःवर घेतली. हे काम त्याला मूळ कामाव्यतिरिक्त होतं. त्यासाठी जास्तीचे पैसे मिळणार नव्हते, पण ते करताना त्याला जो फ्लो अनुभवता येत होता तो मोलाचा होता. एके दिवशी ऑफिसमध्ये एक प्रेझेंटेशन होतं. अवघड टेक्निकल डेटा क्लायंटला समजावून सांगायचा होता. नेहमी आदित्य फक्त स्लाइड्स वाचून दाखवायचा, पण आज त्याने ठरवलं की हे वेगळ्या पद्धतीने करायचं. त्याने डेटाची एक गोष्ट बनवली. साध्या उदाहरणातून त्याने तो विषय मांडला. मीटिंग संपल्यावर क्लायंट उठून उभा राहिला आणि म्हणाला, आदित्य, इतक्या वर्षात मला हा प्रोजेक्ट पहिल्यांदा इतका क्लिअरली समजलाय. त्या दिवशी घरी जाताना आदित्यच्या चेहऱ्यावर एक वेगळंच समाधान होतं. खूप दिवसांनी त्याला वाटलं, आज खरंच काहीतरी व्हॅल्यू ॲड केलंय आपण. मनात त्याचे चार रकाने आपोआप भरत होते. पहिलं, मला काय आवडतं? तर लोकांना समजावून सांगणं आणि मेंटरिंग. दुसरं म्हणजे मी कशात चांगला आहे, आणि याचं उत्तरही त्याला मिळालं होतं, अवघड गोष्टी अगदी सोप्या करून दाखवण्यात. तिसरं म्हणजे जगाला खरंच कशाची गरज आहे, तर चांगल्या मार्गदर्शनाची आणि स्पष्ट संवादाची. आणि चौथं, यातून पैसे मिळतील का? याचंही उत्तर होतं, आताचं तर काम आहेच, पुढे ट्रेनिंग आणि कन्सल्टिंग मधून सगळं शक्य आहे. आदित्यला त्या दिवशी एक गोष्ट पक्की समजली, तो योग्य दिशेला चाललाय. पण फक्त काम म्हणजे आयुष्य नव्हे, हेही त्याला उमजत होतं. त्याला मोआई म्हणजेच एका कम्युनिटीची, मित्रपरिवाराची गरज भासू लागली. तो आपल्या जुन्या कॉलेजच्या ग्रुपवर ॲक्टिव्ह झाला. त्यांनी महिन्यातून एकदा भेटायचं ठरवलं. पहिल्या भेटीत त्यांनी फक्त गप्पा मारल्या, जुन्या आठवणी काढल्या. तिथे कुणीही कुणाचं पॅकेज विचारत नव्हतं किंवा प्रमोशनची चर्चा करत नव्हतं. तिथे फक्त निखळ हास्य होतं. त्या दिवशी घरी आल्यावर आदित्यला इतकं हलकं फुलकं वाटलं की त्याला गाढ झोप लागली. त्याला जाणवलं की माणसाला आनंदी राहण्यासाठी खूप मोठ्या गोष्टींची गरज नसते. फक्त आपुलकीच्या माणसांचा सहवास आणि मनमोकळ्या गप्पा पुरेशा असतात. असेच सहा महिने गेले. आदित्यच्या आयुष्यात कुठलाही मोठा भूकंप झाला नाही. त्याने जॉब बदलला नाही, तो हिमालयात गेला नाही किंवा त्याने रातोरात बिझनेस सुरू केला नाही. पण त्याच्या जगण्याची पूर्ण पद्धत बदलली होती. एका रविवारी सकाळी तो पुन्हा बागेत गेला. जोशी काका तिथेच होते. आदित्य त्यांच्या शेजारी जाऊन बसला. आज त्याच्या हातात एक वही होती. तो काकांना म्हणाला, काका, मला वाटतं की मला माझी Ikigai सापडते, पण ती काही एकच गोष्ट नाहीये. काका हसले, सांग बरं काय सापडलं? आदित्यने वही न उघडता तो तसाच बोलू लागला, मला समजलंय की माझं काम फक्त कोडिंग नाही, तर लोकांच्या समस्या सोडवणं आहे. मग ते कोडद्वारे असो किंवा कम्युनिकेशनद्वारे. जेव्हा मी कोणाला मदत करतो तेव्हा मला समाधान मिळतं. मी आता रविवारी गिटार शिकायला सुरुवात केली आहे, फक्त मला आवडतं म्हणून. मी आता जेवताना टी व्ही बघत नाही, अन्नाची चव घेऊन जेवतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी आता स्वतःची तुलना इतरांशी करणं थांबवलंय. काकांनी समाधानाने मान डोलावली. आदित्य, तुला एक सांगू? Ikigai म्हणजे कुठलं तरी महान ध्येय गाठणं नाही, Ikigai म्हणजे रोजच्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधण्याची कला. सकाळी उठल्यावर वाफळलेला चहा, ऑफिसमध्ये चांगले झालेले काम, मित्रांसोबत मारलेली गप्पांची मैफल आणि रात्री शांत झोप. हे सगळं जेव्हा तू प्रेझेंट राहून म्हणजेच वर्तमानात राहून अनुभवतोस, तेव्हा तुला तुझं अस्तित्व सार्थ वाटतं. आदित्यने विचार केला. खरंच आधी त्याला वाटायचं की आनंद म्हणजे मोठं प्रमोशन किंवा परदेशवारी, पण आता त्याला कळलं होतं की आनंद या प्रक्रियेत म्हणजेच प्रोसेसमध्ये असतो, परिणामात नाही. त्याला आठवलं की परवाच तो पावसात भिजत घरी आला होता. आधी असा आला असता तर कपडे खराब झाले म्हणून चिडला असता, पण परवा त्याने त्या पावसाचा आनंद घेतला. घरी आल्यावर कोऱ्या टॉवेलने डोकं पुसल्यावर त्याला जो फ्रेशनेस जाणवला तो त्या क्षणाचा त्याचा Ikigai होता. त्याला अँटी फ्रिजिलिटी या कन्सेप्टचीही ओळख झाली होती, म्हणजे अडचणी आल्यावर तुटून न पडता त्यातून अधिक मजबूत होणं. ऑफिसमध्ये अजूनही डेडलाईन होत्या, प्रेशर होतं, पण आता आदित्य त्यांच्याकडे त्रास म्हणून बघत नव्हता, तर एक चॅलेंज म्हणून बघत होता. जेव्हा एखादी गोष्ट मनासारखी होत नव्हती तेव्हा तो स्वतःलाच विचारायचा, यातून मी काय शिकू शकतो? हा दृष्टिकोन बदलल्यामुळे त्याचा स्ट्रेस लेवल निम्म्यावर आला होता. आदित्यने आता आपल्या ज्युनियरसाठी शनिवारच्या दिवशी एक तासांचं नॉलेज शेअरिंग सेशन सुरू केलं होतं. तिथे फक्त कामाच्या गोष्टी नाही, तर स्ट्रेस मॅनेजमेंट, कम्युनिकेशन स्किल यावरही चर्चा व्हायची. त्याला तिथे जो रिस्पॉन्स मिळत होता त्यातून त्याला आता एक सेल्फ वर्थ पुन्हा गवसली होती. त्याला आता प्रश्न पडत नव्हता की मी हे का करतोय. त्याला उत्तर मिळालं होतं, कारण हे करून मी कुणाच्या तरी आयुष्यात थोडासा काय होईना सकारात्मक बदल घडवतोय. कथेच्या शेवटी आपण पुन्हा त्या रात्रीच्या प्रसंगावर येऊया. आजही रात्रीचे साडे अकरा वाजले होते. आदित्य पुन्हा त्याच कॅबची वाट पाहत होता. वातावरण तसंच होतं, गर्दी तशीच होती, पण आदित्यच्या चेहऱ्यावरचा तो थकवा आता नव्हता. त्याच्या चेहऱ्यावर एक शांत समाधानी भाव होते. तो कॅबमध्ये बसला. खिडकीतून येणारा वारा त्याच्या चेहऱ्याला स्पर्श करून गेला. त्याने खिडकीबाहेर पाहिलं आणि मनातल्या मनात हसला. त्याला जाणवलं की तो आता मशीन राहिला नव्हता, तो एक जिवंत माणूस झाला होता, ज्याला स्वतःचा रस्ता सापडला आहे. आणि हा रस्ता आता संपलेला नाहीये, तो आत्ताशी कुठे सुरू झालाय. त्याला आठवलं की Ikigai पुस्तकात एक वाक्य होतं, ज्याच्याकडे Ikigai असतो ते कधीच म्हातारे होत नाही, कारण त्यांच्याकडे उद्यासाठी नेहमीच काहीतरी उत्सुकता असते. आदित्यने फोन काढला आणि उद्याच्या नॉलेज शेअरिंग सेशनसाठी काही पॉईंट्स काढायला सुरुवात केली. त्याच्या बोटांमध्ये एक वेगळीच ऊर्जा होती. कॅब ड्रायव्हरने आरशातून बघत विचारलं, साहेब आज खूप उशीर झाला, दमला असाल ना? आदित्यने हसून उत्तर दिलं, शरीर दमलंय काका, पण मन एकदम फ्रेश आहे, उद्याची वाट बघतोय.
आदित्यला आता त्याची Ikigai सापडली होती. ती कुठल्या एका मोठ्या पदात किंवा पैशात नव्हती, तर ती होती शिकण्यात आणि शिकवण्यात आणि प्रत्येक दिवस जाणीवपूर्वक जगण्यात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याला हे उमजलं होतं की Ikigai हे एक डेस्टिनेशन नसून तो एक अखंड चालणारा सुंदर प्रवास आहे. आणि तिथेच त्या धावत्या कॅबमध्ये रात्रीच्या त्या निवांत प्रहरी आदित्यच्या मनातला गोंधळ पूर्णपणे विरून गेला होता. मित्रांनो, आदित्यची ही कहाणी फक्त एका पात्राची कहाणी नाहीये. ती तुमची आहे, माझी आहे आणि अशा प्रत्येकाची आहे जो रोजच्या धावपळीत कुठेतरी स्वतःची शांतता शोधतोय. जर आदित्यच्या प्रवासात तुम्हाला स्वतःची झलक दिसली असेल, जर हे ऐकताना तुम्हालाही यातून एक आशेचा किरण जाणवला असेल, तर या व्हिडिओला लाईक नक्की करा. तुमचं एक लाईक मला सांगतं की माझे हे प्रामाणिक प्रयत्न तुमच्या हृदयापर्यंत पोहोचतायत. ही गोष्ट अशा एखाद्या मित्रासोबत किंवा जवळच्या व्यक्तीसोबत शेअर करा ज्याला कदाचित आज या शब्दांची, या आधाराची गरज आहे. काय माहिती, तुमचं एक शेअर कुणाचा तरी दिवस किंवा कदाचित दृष्टिकोन बदलू शकेल. आणि हो, आदित्यला जशी त्याची कम्युनिटी भेटली तसंच आपणही या चॅनलच्या माध्यमातून एक कुटुंब जोडतोय. अशाच अर्थपूर्ण प्रवासाचा भाग होण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तुमच्या मनात काय चाललंय? तुम्हाला तुमची Ikigai सापडली आहे की तुम्ही अजून आदित्यसारखे शोधत आहात? कमेंटमध्ये मला मनमोकळेपणाने सांगा. मला तुमची स्टोरी वाचायला आणि त्यावर बोलायला नक्की आवडेल. जर तुम्हाला Ikigai हे मूळ पुस्तक वाचून या संकल्पना अजून खोलात समजून घ्यायच्या असतील तर त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन आणि फर्स्ट कमेंटमध्ये दिली आहे, तिथून तुम्ही ते मागवू शकता. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, पण त्याआधी तुम्हाला पुढचा सारांश कोणत्या पुस्तकावर ऐकायला आवडेल तेही खाली कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत स्वतःला जपा, छोट्या गोष्टीत आनंद शोधा आणि शोधत राहा तुमचा Ikigai.